मंगळवारी आठ एप्रिल रोजी दौलताबाद किल्ल्याच्या परिसरात भीषण आग लागली होती. आग सागवनाला लागली आणि आतल्या आत दोन दिवसापासून जळत होती. अनेक प्रयत्नानंतर लाकडाच्या दोन्ही बाजूंनी कट करून सेल्फो पावडरचे सिलेंडर मारण्यात आले आणि पाण्यात खाता सोडा मिसळून फवारणी करण्यात आली.
ही आग किल्ल्यावर असलेल्या बारादरीच्या दक्षिण भागात लागली. बारादरीचे बांधकाम दगड, विटा, सागवान लाकडाचे आहे. मधल्या भागात सागवान घोडी, लेंटेल आणि त्यांच्यावर स्लॅब टाकून बनवली आहे. आग सागवानाला लागली आणि आतल्या आत दोन दिवसापासून जळत होती. अनेक प्रयत्नानंतर लाकडाच्या दोन्ही बाजूंनी कट करून सेल्फो पावडरचे सिलेंडर मारण्यात आले आणि पाण्यात खाते सोडे मिसळून फवारणी करून घेत त्या ठिकाणी सहाय्यक अभियंता हेमंत कुमार हुकरे, संरक्षण सहाय्यक संजय रोहनकर यांच्या उपस्थितीत बांधकाम सुरू केले. बांधकाम सुरू असताना किल्ल्यावर दुपारी आलेल्या देशविदेशी पर्यटकांना सुरक्षेसाठी वर जाणे बंद करण्यात आले होते. बारादरी टेकडीच्या उंच माथ्यावर असलेल्या या सुंदर पांढऱ्या महालाला संभवतः बारा कमानींमुळे बारदरी या नावाने ओळखले जाते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.